नमस्कार, आर न्यूजच्या शनिवार दिनांक 3 मेच्या बातमीपत्रात आपले मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात आजऱ्याचे पांढरे सोने 160 रुपये किलो पार, काजू बिया उत्पादक शेतकऱ्यांचे समाधान, पण दर अजून चढण्याच्या अपेक्षेने आवक कमी, काटेधारक आणि उद्योजकात निर्माण होते अस्वस्थता. चंदगड आगाराला 10 नवीन बसेस मिळणार, आमदार शिवाजीराव पाटील यांच्या पाठपुराव्याला यश, जुन्या बसमधून प्रवासाच्या त्रासाला मिळणार दिलासा. कोल्हापूर जिल्ह्यात 15 मे पर्यंत बंदी आदेश लागू, मोर्चे, आंदोलन, रॅली, सार्वजनिक सभा यावर निर्बंध, सण, यात्रा, विवाह समारंभ व धार्मिक कार्यक्रमांना सूट. अथर्व दौलत कारखान्यात तोडणी वाहतूक ॲडव्हान्स वाटपाचा उत्साह, 7 लाख मेट्रिक टन गाळपाचे उद्दिष्ट, तोडणी वाहतूक कराराचे ॲडव्हान्स चेक वाटप, ऊस उत्पादकांना वेळेवर सेवा देण्याचा निर्धार. शिवराज विद्यासंकुलात डॉक्टर अनिलराव कुराडे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यास उत्स्फूर्त प्रतिसाद, ज्ञानसंस्थेच्या विकासासाठी झटणाऱ्या नेतृत्वाला मठाधीश्वर व शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी केला सन्मान. रायझर्स ट्रॅक फाउंडेशनच्या उन्हाळी क्रीडा शिबिराला उत्साहात सुरुवात, खेड्यापाड्यातील खेळाडूंना घडवण्याचा कीर्तिकर यांचा उपक्रम. स्टीफन इंग्लिश स्कूलच्या मैदानावर 15 मे पर्यंत शिबिर. विजय मुंगुरवाडी यांना राष्ट्रीय आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार, 34 वर्षाच्या शिक्षण सेवेला राष्ट्रीय स्तरावर गौरव, शिक्षण, समाजकार्य आणि निष्ठावान सेवेसाठी गोव्यात सन्मान.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.